नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
स्पर्धेच्या युगात यशस्वी होण्याकरिता विद्यार्थ्यांनी कडक परिश्रम घेणे गरजेचे आहे, असे उपायुक्त तैमुर मुलाणी यांनी म्हटले आहे. विद्यार्थ्यांसमोर आज जगात यशस्वी होण्याकरिता असंख्य प्रकारच्या अडचणी व वाढत्या स्पर्धेचे प्रश्न समोर उभे आहेत. त्यावर मात करण्यासाठी स्पर्धेच्या युगात यशस्वी होण्याकरिता विद्यार्थ्यांनी कडक परिश्रम घेणे गरजेचे आहे, असे मत विधानसभा बी एम पी जिल्हा नोडल अधिकारी तथा उपायुक्त तैमुर मुलाणी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना व्यक्त केले. सोलापूर विधानसभा मतदारसंघानुसार यावेळी प्रथमच स्वयंसेवक नेमणुकीबाबत निवडणूक विभागामार्फत कार्यवाही करण्यात आलेली होती. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील मतदान केंद्रावर विद्यार्थी स्वयंसेवक नेमण्यात आलेले होते. ज्या विद्यार्थी स्वयंसेवक यांनी निवडणूक दिवशी दिवसभर मतदान केंद्रावर उपस्थित राहून ज्येष्ठ नागरिक, महिला आणि दिव्यांग मतदारांना मदत करण्याकरिता महत्त्वाची भूमिका बजावली होती, त्यांचा सन्मान करण्याकरिता सोलापूर महानगरपालिका मुलांची शाळा कॅम्प क्रमांक एक येथे प्रमाणपत्र वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. त्यावेळी उपायुक्त तैमुर मुलाणी हे बोलत होते.